नमस्कार यूट्यूब मंडळी, बिग बॉस मराठी 5 मधून एक लेटेस्ट अपडेट समोर येत आहे. मित्रांनो, बिग बॉस मराठी 5 हा बंद होणार आहे. मित्रांनो, आपण ऐकलं ते खरं आहे, कारण बिग बॉस मराठीचा ग्रँड फिनाले अवघ्या 15 दिवसानंतर असणार आहे. त्यामधील एक महत्त्वाचं कारण म्हणजे रितेश भाऊ. रितेश भाऊ भाऊच्या धक्क्यावर आज आपल्यांना दिसणार नाही, तर त्यांच्या जागी डॉक्टर निलेश कांबळे आपल्यांना दिसणार आहे. बिग बॉस मराठीचा 5वा सीझन प्रदर्शित होऊन केवळ 53च दिवस झाले आहेत, परंतु आताच त्याची पत्रकार परिषदही होते आहे. साधारणपणे बिग बॉसचा फिनाले जवळ आला की पत्रकार परिषद घेतली जाते, परंतु पत्रकार परिषद आताच घेतली असून सोशल मीडियावर बिग बॉस मराठी 5 बंद होत आहे का अशी चर्चा रंगली आहे. पत्रकार परिषदेच्या प्रोमोवर नेटकऱ्यांनी कमेंट्स करून हा शो लवकर संपणार असल्याचं म्हटलं आहे. एवढ्या लवकर पत्रकार परिषद, 6 ऑक्टोबरला फिनाले होणार. टॉप 5 अभिजित, सूरज, अंकिता, निक्की, अरबाज हे टॉप 5 सदस्य आहेत. एवढा जास्त TRP असून सुद्धा 100 दिवसांचा शो आहे, 70 दिवसामध्ये नका संपवू अशा कमेंट्स येताना दिसत आहे. आज आपल्यांना म्हणजेच शनिवारच्या एपिसोडमध्ये भाऊचा धक्का देखील पाहायला भेटणार नाही, त्यामुळे बिग बॉस मराठी शो संपत आहे अशी चर्चा सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात रंगली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.